हॅलो.
हां, बोला.
हां ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
मला तो अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ना ताई. कुठून बोलताय सांगायचंय?
हां, सांगते. पिंपरीतनं काळेवाडीतनं बोलते, नाव नाही सांगत.
हां. बरं, बरं, बोला.
हां, ते मी केंद्रे दादांकडून मुलाच्या ॲडमिशनसाठी सेवा घेतलेली. हां, मग ते ॲडमिशन झालं आणि मी केंद्रे दादांना भेटून पण आली आहे.
अरे वाह! कुठं घ्यायचं होतं ॲडमिशन म्हणजे?
त्याला ह्याला आपल्या कॅम्प्युटर इंजिनिअरिंगला घ्यायचं होतं, पण त्याच्यामध्ये नाही झालं.
अच्छा.
इलेक्ट्रिशियनच्या ह्याच्यामध्ये झालं.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, मग ते दादांनी सेवा दिलेली ती चालू केल्यावर 6-7 दिवसातच म्हणजे झालं त्याचं.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, गेल्या वर्षी झालं नव्हतं ॲडमिशन.
हां, हां, हां.
ह्या वर्षी झालं ॲडमिशन.
अरे वाह, वाह!
दादांना मी जाऊन भेटून पण आले.
अच्छा. हां, हां.
हां, मग हाच अनुभव शेअर करायचा होता.
नाही, नाही. खूप छान, खूप छान ताई. <chuckles> मी शेअर करते हां ताई.
हां हां हां. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई. श्री स्वामी.
हां.